shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नागापूर MIDCतील टपऱ्या हटवा मोहीम हाती घेण्यात आली असून पोलीस व MIDCतील प्रशासनाने संयुक्त मोहीम राबवित पहिल्याच दिवशी लहान मोठ्या 30 टपऱ्या जप्त केल्या आहेत. त्यामुळे सह्याद्री चौकाने श्वास मोकळा घेतला असून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा झाला आहे. इतर MIDCमधील टपऱ्याही जप्त केल्या जाणार आहेत, अशी माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. शहरातील मनपा उद्यानाची झालेली वाताहत तर काही उद्यानांत सर्वसामान्यांची सुरू असलेली लूट थांबवून लहान मुलांना मोफत व आनंदी खेळाचा अधिकार मिळण्यासाठी पीपल हेल्पलाईनच्या लोकभज्ञाक चळवळीच्या माध्यमातून जारी करण्यात आलेला बागोड्या सत्याग्रह महापालिका प्रशासनाच्या आश्वासनाने तात्पुरता स्थगित करण्यात आला आहे. मनपाच्या उद्यानात सर्वसामान्यांची लूट थांबवून सुधारणा न झाल्यास 1 जून रोजी बागोड्या सत्याग्रह करण्याचा इशारा देण्यात आला आहे. शहरातील उद्यानाकडे दुर्लक्ष होत असलेले महापालिकेच्या आयुक्तांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास लक्ष्मी उद्यानात विजेच्या खांबाला बांधून बागोड्या सत्याग्रह केला जाणार आहे. महापालिका प्रशासनाने आवश्यक कार्यवाही करण्याचे पत्र संघटनेला पाठवले आहे. शहरातील उद्यानांची दुरावस्था झाली आहे. उद्यानातील झोके तुटले आहेत, खेळण्या गंजलेल्या आहेत, परंतु त्याबाबत महापालिकेला खंत नाही. काही उद्यानात थेट खाजगी झोकेवाले अव्वाच्या सव्वा रुपये नागरिकांकडून वसूल करतात, त्यामुळे हे आंदोलन करण्यात येणार होते, परंतु महापालिका प्रशासनाने आवश्यक कार्यवाही करण्याचे पत्र संघटनेला पाठवले आहे. त्यामुळे आंदोलन तत्पुरते स्थगित करण्यात आले आहे, परंतु यात सुधारणा न झाल्यास 1 जूनला पुन्हा आंदोलन केले जाईल, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
नगर अर्बन बँकेतील कर्ज फसवणूक व कर्ज घोटाळा प्रकरणात अटकपूर्व जामिनासाठी देवेंद्र दिलीप गांधी आणि त्यांच्या पत्नी प्रगती देवेंद्र गांधी यांनी न्यायालयात अर्ज दाखल केले होते. त्यांची जामीन अर्ज जिल्हा न्यायाधीश PR Sitre यांनी नामंजूर केले आहे. दरम्यान अटकेत असलेल्या संगमनेर येथील उद्योजक अमित वल्लभराय पंडित याचा जामीन अर्ज देखील न्यायाधीश सित्रे यांनी नामंजूर केला आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून अर्बन बँक घोटाळ्याचा प्रस्ताव सुरू आहे. अटकेत असलेल्या कर्जदार व बँकेच्या अधिकाऱ्यांनी जामिनासाठी न्यायालयात अर्ज सादर केले आहेत. तसेच या व्यतिरिक्त काही जणांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज देखील केले आहेत. फॉरेन्सिक ऑडिटमध्ये ठपका असलेल्या 105 जणांची यादी लिंक झाल्यानंतर अनेक संशयित पसार झाले आहेत. त्यातील काहींसह ज्यांची व यादीत नावे नाहीत अशांनीही अटकपूर्व जामीन अर्जासाठी न्यायालयात धाव घेतली आहे. लिंक ग्रुपला पाठवून जॉईन करून घेत 30 ते 50% नफ्याचे आमिष दाखवीत मजुराची 29,99,000ची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही घटना फेब्रुवारी ते मार्च 2024 या दरम्यान घडली होती. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत राजेंद्र जनार्दन भोसले यांनी फिर्याद दिली आहे. त्यांची सोशल मीडियावरील शोर्डर्स सिक्युरिटीज इन्स्टिट्यूट्स ग्रुपवर एकाशी ओळख झाली आणि यात त्यांची 29,99,000ची फसवणूक झाली. सावेडी उपनगरातील सोनानगर चौकातील गॅस रिपेअरिंग सेंटरवर नाशिकच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या पथकाने छापा घालून 16 गॅस टाक्या, रिक्षा व रिपेअरिंगचे साहित्य असा 1,05,000चा मुद्देमाल जप्त केला. तिघांना ताब्यात घेतलं असून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संकेत दत्ता शिंदे, तुषार गुलाब सोनवणे, महकत कल्लापा चांदकोटी असं ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत सहाय्यक फौजदार शकील शेख यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथे थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.